नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी जेलमध्ये असते, ती खूप अस्वस्थ असते. आपल्या आईच्या खुनाचा आरोप जानकीच्या माथी लागल्यामुळे जानकीला काय करावं काहीच सुचत नसतं. आता जानकीला प्रत्येक क्षण आठवत असतात. ज्यावेळी जानकी मंदिरात गेलेली असते त्यावेळी जानकीची लताबाईंशी पहिली भेट झालेली असते, ती म्हणजे आई म्हणून. आणि त्याचवेळी जानकीला कळालेलं असतं की लता कारखानीस हीच आपली आई आहे. मग आईने ज्यावेळी मायेने गालावरून हात फिरवलेला असतो ते जानकीला आठवू लागतं. लताबाईंचा तो स्पर्श आणि मायेचे ते शब्द जानकीला आठवत असतात. आईच्या हातून भरून घेतलेला घास आणि आईच्या मांडीवर डोकं टेकून शांत आलेली झोप हे सगळं काही जानकीला आठवत असतं. परंतु ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी जाग येते तेव्हा मात्र जानकीची आई जानकीच्या उशाशी नसते आणि म्हणूनच जानकी आईला सर्वत्र शोधत असते, पण लताबाई कुठेच सापडत नसतात. आणि ज्यावेळी जानकी घरी येते त्यावेळी पोलीस घरी पोचलेले असतात. जानकी रणदिवे, तुम्ही तुमच्या आईला पाण्यात ढकलून त्यांचा खून केला आहे आणि म्हणूनच त्यासाठी आम्ही तुम्हाला अटक करत आहोत. आता जानकीलाच पोलिसांनी अटक केलेलं असतं. ऐश्वर्याने टाकलेला प्रत्येक पाऊल हे जानकीला खूप महागात पडत असतं आणि म्हणूनच आज जानकी जेलमध्ये असते. जानकीला काय करावं काहीच सुचत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, लताबाईंना ऐश्वर्याने किडनॅप करून ठेवलेलं असतं. ज्याप्रमाणे नानांची अवस्था केलेली असते त्याचप्रमाणे आता ऐश्वर्याने लताबाईंचीही अवस्था केलेली असते. लताबाई ऐश्वर्याला म्हणू लागतात, ऐश्वर्या अगं आयुष्यभर मी तुझी चाकरी करायला तयार आहे, परंतु माझ्या लेकीला या सगळ्यातून बाहेर काढ गं, नको माझ्या लेकीला त्रास देऊ, मी तुझ्या पाया पडते. तर आता ऐश्वर्या म्हणते, काय तुम्ही माझी आयुष्यभर चाकरी करणार आहात? अहो इथे मला बोकड मिळालंय मारायला, बळी द्यायला, आणि मी माशीला मारू? नाही नाही, हे तरी कधी शक्य नाही. असं म्हणत आता ऐश्वर्या लताबाईंच्या गोल फिरत म्हणते, अगं लता, तू तर माझ्यासाठी माशी आहेस. माशी कोणती माहिती आहे? एखादी माशी जी दुधावर पडते ना, तीच दुधावरची पडलेली माशी जी मी अलगद उचलून बाजूला फेकली आहे, शिशी. असं म्हणत ऐश्वर्या आपले हात लताबाईंच्या अंगाला पुसते. लताबाई म्हणतात, काय चाललंय तुझं? ऐश्वर्या म्हणते, काय म्हणजे? हे सगळं काही तुझ्या मुलीमुळेच घडलं आहे आणि तुझ्या मुलीला मी माफ करणार नाही. नाही, तुझ्या मुलीला मी आयुष्यात कधीही त्या जेलमधून बाहेर काढणार नाही आणि ती येऊही शकत नाही, कारण तशी वेळ मी कधी येऊच देणार नाही. तुला माहीत आहे का हे कोणामुळे घडलंय? अगं खरं तर या नाटकामध्ये तुझा भाग काहीच नव्हता. तुला काय वाटलं, एक दोन डाव तू जिंकलीस म्हणून या नाटकाची विनर तू झाली आहेस? नाही नाही, हे नाटक सुरू मी केलंय आणि या नाटकाची विनरही मीच आहे, कारण जसं मला हवंय तसंच सगळं काही घडणार आहे. तुझ्या मुलीला मी आयुष्यभर जेलमध्ये सडवणार आहे.
आणि तिला सहजासहजी मरू देणार नाही. तिला तडफडून तडफडून मी मारणार आहे आणि तिचा जीव तर मी घेणारच आहे, पण असा घेईन ना की आयुष्यभर तिने मला जो काही त्रास दिला आहे, माझ्या मागून जी काही कटकारस्थानं केली आहेत, त्या सगळ्याचा हिशोब मी चुकता करणारच आहे. अगं, तुझ्या मुलीने माझं आयुष्य बर्बाद केलं आहे. माझं संपूर्ण आयुष्य तुझ्या मुलीमुळे उद्ध्वस्त झालं आहे. मला ज्याच्यासोबत लग्न करायचं होतं त्याच्यासोबत तिने माझं लग्नही होऊ दिलं नाही. तर आता लताबाई ऐश्वर्याला म्हणतात, तो तुझा नशिबाचा भाग आहे. ऐश्वर्या म्हणते, नशीब नाही, माझं नशीब मी जिथे बोट दाखवेन तिथेच असतं. मी ज्या वस्तूवर माझा हात ठेवेन ते माझं नशीब असतं. परंतु ते नशीब तुझ्या लेकीने माझं पुसून टाकलं आहे. तुझ्या लेकीमुळे आज माझी ही अवस्था झाली आहे. हे खरं तर माझ्या नशिबात होतं. हे सगळं जे आहे ना ते वैभव माझं होतं, परंतु नाही, तुझ्या लेकीने ते माझं होऊच दिलं नाही आणि या सगळ्याची शिक्षा मी तिला भोगायला लावणारच आहे. लताबाई म्हणतात, ऐश्वर्या, तू असं काहीही करू शकत नाहीस. मी माझ्या मुलीला काहीही होऊ देणार नाही आणि तू जर काही केलंस तर मी तुझा जीव घ्यायलाही मागे पुढे बघणार नाही. ऐश्वर्या म्हणते, तू तू माझा जीव घेणार आहेस का? तू आधी इथे बाहेर पडून तरी दाखव. असं म्हणत ऐश्वर्या लताबाईंना म्हणते, आवाज चढवायचा नाही. तू कुठे आहेस माहिती आहेस का? गोडाऊनमध्ये आहेस. आणि तुझी मुलगी कुठे आहे? जेलची हवा खाते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव ना, तुझी इथून सुटका होणार आणि ना तुझ्या लेकीची होणार. ऐश्वर्या आपल्या माणसांना बोलवते आणि म्हणू लागते, या इकडे. असं म्हणत ऐश्वर्या त्यांना म्हणते, आता या बाईवर तुम्ही लक्ष ठेवायचं आहे आणि ही बाई जर तुमच्या हातून सुटली तर तिच्या अगोदर मी तुमचा जीव घेईन, हे विसरू नका. ज्या लताबाई म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, तू मला इथे ठेवली आहेस, ऋषिकेश आणि जानकी कुठल्याही क्षणी इथे पोचू शकतात. ऐश्वर्या विचारते, कसे? त्यांना माहीत आहे तू कुठे आहेस? तुला तरी माहीत आहे का तू कुठे आहेस? आता मात्र लताबाई शांतच बसतात. लताबाई ऐश्वर्याला विचारतात, मी कुठे आहे सांग ना मला. आता ऐश्वर्या तिथे बॉक्सवर असणारं नाव दाखवत म्हणते, जानकी रणदिवे एंटरप्राइजेस, म्हणजेच तू तुझ्या मुलीच्याच कंपनीच्या गोडाऊनमध्ये आहेस. परंतु कोणाला कळणार आहे का? नाही. अख्ख्या जगात तुला शोधतील, परंतु इथे शोधायला कोणीही येणार नाही. यालाच म्हणतात दिव्याखाली अंधार. आणि आता तू इथेच सडायचं आहेस. असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. लताबाई देवाला प्रार्थना करत म्हणतात, देवा काहीही कर, परंतु या सगळ्यातून माझ्या लेकीला वाचव, माझ्या लेकीचा जीव वाचव देवा. असं म्हणत लताबाई आता देवाला प्रार्थना करू लागतात. तर दुसरीकडे रणदिवेंच्या घरी पाहायला मिळतं, जानकी घरी नसल्यामुळे सर्वांना जानकीची काळजी वाटत असते. तर आता नाना सौमित्राला विचारतात, सौमित्र रे काय झालंय, पण जानकीला बेल का मिळत नाहीये? सौमित्र म्हणतो, नाना मी असं कुठे म्हणालो आहे की जानकी वहिनीला बेल मिळत नाहीये. उद्या जानकी वहिनीला कोर्टात हजर केलं जाईल आणि त्याचवेळी विरोधी वकील जानकी वहिनीविरुद्ध ज्यावेळी स्टेटमेंट उभं करतील त्याचवेळी मी जानकी वहिनीला बेल मिळावी यासाठी याचिका दाखल करणार आहे. नाना म्हणतात, पण जानकीला लवकरच सोडून घरी घेऊन या. अरे जानकीची ती अवस्था मी नाही पाहू शकत आणि आज जानकीला जेलमध्येच राहावं लागणार आहे. नाही नाही, हे तर मी नाही सहन करू शकत. एका वडिलांप्रमाणे जानकीची नानांना खूप काळजी वाटत असते. तर सुमित्राताई म्हणू लागतात, हो तर जानकी घरी यायला हवी, कारण शेवटी रणदिवे घराण्याचा प्रश्न आहे. आज गावचे लोक काय म्हणत असतील, जानकीने हे सगळं काही केलं आहे, पण जानकीला हे सगळं करायची काय गरज होती? खरंच जानकी असं वागेल असं वाटलंही नव्हतं. ऋषिकेश म्हणतो, काय म्हणालीस आई? जानकीने हे सगळं काही केलं आहे म्हणजे तुला असं वाटतंय की हे सगळं काही जानकीने केलं आहे? सुमित्राताई म्हणतात, हो, कारण हे सगळं काही जानकीनेच केलं असावं ना, कारण ज्यावेळी लताबाई गायब झालेत आणि ते कुठे गेलेत हे फक्त जानकीलाच माहीत आहेत आणि जानकीच त्यांना भेटायला गेली होती, म्हणजे जानकीचाच या सगळ्यामध्ये हात असू शकतो ना. तर आता ऋषिकेश विचारतो, म्हणजे आई तुला असं म्हणायचं आहे की जानकीनेच लताबाईंचा खून केला आहे? आता सुमित्राताई म्हणतात, असूही शकतं, कारण ज्या जानकीने ज्या लताबाईंना या घरात आणलं त्यावेळी तुझी आई म्हणून सांगितली आणि आता तर माझी आई माझी आई करून मिरवत आहे, पण तिच्या नक्की काय डोक्यात चालू आहे काहीच कळत नाही. मला तर काहीच कळत नाही की नक्की काय चाललं आहे. ऋषिकेश म्हणतो, आई हेच ओळखलेस का गं तू जानकीला? अगं जानकीने या घरासाठी काय केलं नाहीये ते मला सांगशील का गं तू? अगं ज्या दिवशी तिने या घरामध्ये पाऊल टाकलं त्या दिवसापासून तिने तुला आई मानलं. अगं आई मानलं नाही तर आईसारखी सेवाही केली आहे गं. अगं तुला काय हवं नको हे फक्त जानकीलाच माहीत असायचं. तुला काय आवडतं, तुझ्या काय आवडीनिवडी आहेत, तुला गोड कढी लागते, एवढंच काय तर प्रत्येक आमटीमध्ये गुळाचा खडा लागतो, हे सगळं काही जानकीलाच माहीत आहे. आणि तुला कोणत्या प्रकारचं जेवण लागतं, तुझं पथ्य पाणी, तुझी औषधं, हे सगळं काही जानकी बघत आली आहे. गेली कित्येक वर्ष जानकीने ही सगळं काही पाहिलं आहे. अगं तुझ्या सगळ्या आवडीनिवडी, तुला मोगऱ्याचा नाही तर जाईजुईचा गजरा लागतो हेही मला माहीत आहे. आणि हे सगळं कशामुळे गं? फक्त जानकीमुळे. कारण जानकी सतत तुझ्या मागे पुढे असायची, सतत तुझं काही ना काही करत असायची आणि तेव्हा ती बोलायची, माझ्या आईंना हे आवडतं, माझ्या आईंना ते आवडतं, आणि म्हणूनच मला हे सगळं काही माहीत झालं. अगं तुझ्या कित्येक आजारपणांमध्ये ती तुझ्या उशाशी बसून असायची, रात्र रात्र जागरण करायची, एक घासही नाही तोंडात उतरायचा तिच्या. तू शुद्धीवर येईपर्यंत ती अन्नाचा घासही नाही घ्यायची ना पाणीही प्यायची. का तर माझ्या आईला लवकरात लवकर बरं वाटून देत यासाठी तिची धावधाव असायची.
हे घरातील सगळं बघून ती तुझ्या मागे पुढे करायची आणि आज ती जानकी ज्यावेळी जेलमध्ये आहे त्यावेळी तू मात्र तिच्यावर अविश्वास दाखवतेस. ऋषिकेश सर्वांसमोरच म्हणतो, या घरासाठी जानकीने जे काही केलं आहे ते आत्तापर्यंत कोणीही करू शकलं नाही. आई, विचार ना, आत्तापर्यंत या घरामध्ये तुझी जानकी इतकी काळजी कोणी घेतली आहे का? सांग ना, मला या प्रश्नाचं उत्तर दे. आता मात्र या प्रश्नाचं उत्तर सुमित्राताईंकडे नसतं. सुमित्राताई ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश, अरे मला असं म्हणायचं नव्हतं. ऋषिकेश म्हणतो, आई आता तू काही बोलूच नकोस, मला सगळं काही कळालंय गं. अगं जानकी माझी बायको आहे म्हणून मी तिची बाजू नाही घेत. अगं ती माणूस म्हणून कशी आहे ना हे मी तिला ओळखलं आहे. शेवटी जानकीने कितीही काही केलं तरी तिच्या नशिबी हा वनवास आहेच. तिचं नाव जानकी आहे म्हणून तिने किती वेळा अग्निपरीक्षा द्यायची गं, सांग ना. प्रत्येक वेळी जानकीलाच या सगळ्या आगीमध्ये ढकललं जातंय. शेवटी तुळस ही घराबाहेरच असते ना. तुळस कितीही चांगली असली तरीसुद्धा तिचं स्थान घराबाहेरच असतं आणि तीच अवस्था जानकीच्या बाबतीतही झालं आहे. पण आई, एक गोष्ट लक्षात ठेव, आज जानकीने एक हाक मारली ना तर अख्खं गाव तिच्या बाजूने गोळा होईल. परंतु तू मात्र आज जानकीच्या विरुद्ध बोलत आहेस. आता त्या जानकीलाही कळू देत चांगुलपणाची फळं काय भोगावी लागतात. हो, कारण आत्तापर्यंत जानकीने जो काही चांगुलपणा केला आहे ना त्याचमुळे हे सगळं काही घडलं आहे. अगं या घराबाहेर पडलो आणि वेगळे राहिलो, परंतु तेव्हासुद्धा जानकी फक्त तुझी बाजू घेऊन बोलत होती. हे सगळं घडूनही ती पुन्हा एकदा घरात आली. हे घर पुन्हा एकदा तिने सावरलं, पुन्हा एकदा हे घर उभं केलं. परंतु तिच्या नशिबी काय? फक्त अग्निपरीक्षा. अगं या घरात आल्यानंतर सुद्धा तिच्या मनात कधीच तुझ्याबद्दलचा गैरसमज नव्हता. नेहमीच माझी आई माझी आई करून तुझ्या मागे पुढे करायची. अगं तुझं स्थान तिने कधीही ढळू दिलं नाही. अगं या घरामध्ये नात्यांचा दुष्काळ पडत चालला होता, परंतु तुझ्या अंगणातली तुळस मात्र तिने कधीही सुकू दिली नाही. परंतु आज जानकीलाही कळू देत, ज्यावेळी नाव बुडत असते त्यावेळी त्या नावेच्या जवळपास असणारेच लांब निघून जातात आणि आजही तेच झालं आहे. जानकीला आधार देण्यासाठी घरचे तिच्यासोबत नाहीच आहेत. आता ज्यावेळी ऋषिकेश हे सगळं काही बोलत असतो त्यावेळी अवंतिका, सौमित्र या दोघांनाही अश्रू अनावर होतात, कारण जानकीने काय केलं आहे आणि काय नाही हे ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र यांना सगळ्यांनाच त्याची जाणीव असते. ऋषिकेश नानांकडे पाहतो आणि नानांना म्हणतो, नाना हे सगळं काही तुम्हालाही मान्य असेलच ना? अहो नाना, तुमचाही जीव जानकीनेच वाचवला आहे. आता हे सगळं काही नानांनाही मान्य असतं. जानकीने या घरासाठी काय केलं आहे हे नानांनाही माहीत असल्यामुळे नानांनासुद्धा जानकीची खूप काळजी वाटत असते. ऋषिकेश पुढे म्हणू लागतो, जानकीने फक्त नानांचा जीव वाचवला नाही. नाना ज्यावेळी जिन्यावरून पडले होते त्यावेळी त्यांना ऐश्वर्याने ढकललं होतं हे सिद्धही झालं होतं. परंतु तरीसुद्धा तुझा आक्रोश मात्र जानकीच्याच बाजूने होता. तू जानकीला कधी समजूनच घेतलं नाहीयेस. आई, हवं तर माझ्या कानाखाली मार, माझं थोबाड फोड, परंतु प्लीज जानकीबद्दलचा गैरसमज मनातून काढून टाक. तर आता सौमित्र ऋषिकेशला सावरतो आणि म्हणू लागतो, दादा स्वतःला सावर.
ऋषिकेश म्हणतो, नाही सौमित्र, अरे मी नाही काही करू शकत. अरे प्रत्येक वेळी जानकीला होणारा त्रास मला सहन होत नाही आहे. अरे मी काय करू मला काहीच कळत नाही. जेव्हापासून मी सावत्र आहे हे कळालं आहे ना तेव्हापासून घरातलं चित्रच पालटलं आहे. असं म्हणत आता ऋषिकेशने सत्य परिस्थितीची जाणीव सुमित्राताईंना करून दिलेली असते. ऋषिकेश आता सुमित्राताईंच्या समोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, आई मी जर काही जास्त बोललो असेल तर मला माफ कर, परंतु आज जर मी जानकीच्या बाजूने उभा नाही राहिलो तर मी नवरा म्हणून कुठेतरी कमी पडेन आणि मला तसं होऊ द्यायचं नाही. या सगळ्यातून मी जानकीला बाहेर काढणारच आहे. असं म्हणत आता ऋषिकेश तिथून निघून जातो. परंतु एवढं सगळंही असूनसुद्धा सारंग मात्र काहीच बोलत नाही, कारण सारंगला फक्त आपली बायको जे करत आहे तेच योग्य आहे असंच वाटत असतं आणि त्यामुळे सारंग फक्त ऐश्वर्याचाच विचार करत असतो. तर दुसरीकडे ऋषिकेश ज्यावेळी रूममध्ये येतो त्यावेळी ओवी खूप रडत असते. ऋषिकेश विचारतो, ओवी बाळा काय झाले बोल ना, तू का रडतेस? ऋषिकेश ओवीला जवळ घेतो आणि म्हणतो, ओवी बाळा अगं बस ना, काय झालंय सांग मला. तर ओवी म्हणू लागते, बाबा आई कुठे गेली आहे? ऋषिकेश म्हणतो, एका महत्त्वाच्या कामासाठी गेली आहे आणि येईलच लवकर. परंतु ओवीला सर्व सत्य कळालेलं असतं आणि म्हणूनच ओवीलाही आता तिच्या आईची काळजी वाटत असते. ओवी म्हणू लागते, बाबा मला माहीत आहे, गुलाब काका सगुणा मावशीला सांगत होते की जानकी वहिनीला म्हणजेच माझ्या आईला पोलीस घेऊन गेले आहेत. बाबा माझी आई परत कधीच येणार नाही का हो? ऋषिकेश म्हणतो, नाही बाळा असं काहीही होणार नाही, तू झोप बरं. ओवी म्हणते, नाही बाबा मला झोप नाही लागणार, जोपर्यंत आई मला कुशीत घेऊन थोपटत नाही तोपर्यंत मला झोप नाही लागणार. आई घरी असते त्यावेळी मला अभ्यासाचंही टेन्शन नसतं, सगळं काही आई पाहत असते आणि ज्यावेळी ती मला कुशीत घेते त्यावेळी मला बरं वाटतं आणि आईशिवाय मी नाही झोपू शकत, मी आईशिवाय नाही राहू शकत. असं म्हणत ओवी खूप रडत असते आणि म्हणू लागते, बाबा मला माझी आई परत हवी आहे. ऋषिकेश म्हणतो, बाळा काळजी करू नकोस, देवबाप्पा तुझ्या आईला आपल्यापासून जास्त काळ नाही लांब करू शकत. मला माहीत आहे आईविना तुझं पानही हलत नाही, परंतु बाळा तुझ्या आईशिवाय माझा श्वासही गुदमरतो, माझा श्वासही बंद पडतो. तुझी आई या घरात असावी असं मला नेहमीच वाटतं आणि काळजी करू नकोस, तुझी आई लवकरच येईल, मी आहे तुझ्यासोबत आणि तुझ्या आईसोबतही. असं म्हणत ऋषिकेश आता ओवीला मायेने जवळ घेतो, तिला शांत करतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकीलाही झोप लागत नसते, तीही खूप अस्वस्थ असते. तिला ओवीची, ऋषिकेशची, घरातील प्रत्येकाची काळजी वाटत असते, खूप रडतही असते. जानकीला या सगळ्यातून काय करावं काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमित्राताईंचे विचार बदलू नयेत यासाठीच सारंग आता सुमित्राताईंच्या मागोमाग त्यांच्या रूममध्ये जातो आणि म्हणू लागतो, आई खरंच तुझी ही अवस्था मला नाही गं पाहवत. सुमित्राताई खूप रडत असतात आणि त्यांना ऋषिकेशच्या बोलण्याचं खूप वाईट वाटलेलं असतं. परंतु या सगळ्याचा आता सारंग गैरफायदा घेत म्हणतो, अगं आई, ऋषिकेश दादाला वहिनीचा वाण नाही पण गुण लागला आहे. कसं बोलत होता गं तुला? मला तरी ह्या सगळ्याचा खूप राग येत होता. त्या क्षणी असं वाटत होतं की काय करू आणि काय नको. ऋषिकेश दादा जे काही बोलत होता ना ते ऐकून माझा संताप होत होता, संताप. असं म्हणत सारंग नाटक करू लागतो. सुमित्राताई खूप रडत असतात, तर सारंग मात्र सुमित्राताईंचं मन वळवण्याचा प्रयत्न करत असतो. सारंग सुमित्राताईंच्या बाजूला बसतो आणि म्हणू लागतो, आई मला मान्य आहे, जानकी ऋषिकेश दादाची बायको आहे, बायकोची बाजू घ्यायला हवी. मी तर काय म्हणतो, घे बाजू बायकोची, परंतु काय हे सतत बायको बायको करत राहायचं का? अरे बायको तुझी आज आली आहे, परंतु आई जन्मापासून आहे आणि ही गोष्ट ऋषिकेश दादा विसरूच कसा शकतो? असं म्हणत आता सारंग सुमित्राताईंचे कान भरवत असतो. परंतु त्याचवेळी नाना त्या ठिकाणी येतात आणि सारंगचं बोलणं ऐकून घेतात. आता सारंगचं हे वागणं नानांनी चांगलंच ओळखलेलं असतं. नाना चिडतात आणि मोठ्यानेच म्हणतात, काय रे ए बायकोच्या बैला, असं म्हणत नाना रूममध्ये जातात. सारंग म्हणतो, नाना तुम्ही? तर नाना म्हणतात, हो. अरे बायकोच्या बैला, अगोदर हे तू स्वतःला सांग, इथे का आलायस रे सुमित्राचे कान भरायला? तर सारंग म्हणतो, नाना अहो. तर नाना म्हणतात, गप्पा बस, एक शब्दही बोलू नकोस आणि तुला इथे यायची काय गरज होती? म्हणजे सुमित्राचे कान भरण्यामध्ये तुझाच हात आहे तर, असं म्हणत नानांनी अगदी बरोबर ओळखलेलं असतं. तर नाना सारंगला म्हणतात, अगोदर रूमच्या बाहेर हो. तर सारंग म्हणतो, नाना मी आईला समजवायला आलो होतो. नाना म्हणतात, तिला काय समजवायचं ना ते मी बघेन, पण आधी रूमच्या बाहेर हो. आता मात्र नानांनी सारंगला सरळ सरळ त्यांच्या रूमच्या बाहेर हाकललं असतं. आता सारंग सुमित्राताईंच्या खांद्यावर हात ठेवून त्यांचं सांत्वन करायला जाणार. नाना म्हणतात, काय म्हणालो, रूमच्या बाहेर हो. आता मात्र सारंगला नानांचं ऐकावंच लागतं आणि निमूटपणे रूमच्या बाहेर पडावं लागतं. तर इकडे सुमित्राताई खूप रडत असतात. नाना म्हणू लागतात, सुमित्रा अगं तू रडू नकोस, का स्वतःला त्रास करून घेतेस? अगं ऋषिकेश जे काही बोललाय त्यामध्ये काहीही चुकीचं नव्हतं. तर आता सुमित्राताई म्हणतात, म्हणजे तुम्हाला ऋषिकेशचं बोलणं योग्य वाटतंय? अहो ऋषिकेश सगळ्यांसमोर मला कसं बोललाय तुम्हाला कळतंय का? आणि तरीसुद्धा तुम्ही ऋषिकेशचीच बाजू घेत आहात. नाना म्हणतात की हो, अगं ऋषिकेश तुला काहीही बोलला नाही आहे, आई म्हणून त्याने तुझा मान राखला आहे, त्याने फक्त जानकीची बाजू समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि तरीसुद्धा तुला असंच वाटतंय का तुझा ऋषिकेश तुला बोलला आहे? नाही सुमित्रा, अगं तू चुकतेस. सुमित्राताई म्हणतात, नाही मी चुकत नाही आहे, ऋषिकेशमध्ये खूप बदल झाला आहे, तो तर जानकीची बाजू घेऊ लागला आहे. तर नाना म्हणतात, मला तर काहीच कळत नाही की तुझं नक्की काय प्रॉब्लेम आहे गं? नेहमी बघावं तेव्हा तू उलटीच कशी काय बोलतेस? सुमित्राताई म्हणतात, मी उलटी बोलते? तुम्ही काय बोलताय तुम्हाला तरी कळतंय का? अहो ह्या जानकीने काय काय केलंय तुम्हाला माहीत नाही आहे का? त्या लताबाईला ह्या घरात आणलं आणि त्यानंतर काय सांगितलं की ती ऋषिकेशची आहे.
आई आहे आणि त्यावेळीसुद्धा तुम्ही तिला काही बोलला नाहीत. तिने कुटुंब कलश घेतला त्यावेळीसुद्धा तुम्ही तिचीच साथ दिली. एवढंच काय तर तिने या घरामध्ये त्या बाईची सत्ता आणली आणि त्यावेळी मला काय काय त्रास सहन करावा लागला हे फक्त माझं मलाच माहीत आहे. नाना म्हणतात, कुठला विषय कुठे नेतेस गं? सुमित्राताई म्हणतात, मी कुठलाच विषय कुठे नेत नाही, परंतु हे मात्र खरं आहे, ज्यावेळी मुलं लग्ना अगोदर आईजवळ असतात त्यावेळी ती आईची असतात, परंतु ज्यावेळी मुलांच्या डोक्यांवर अक्षता पडतात, त्यांची बायको घरात येते, त्यावेळी मात्र मुलं आपल्यापासून दूर निघून जातात, त्यांना आईची अजिबातच किंमत नसते. नाना म्हणतात, तुला काय बोलावं ना मला काहीच कळत नाही. तुम्हा सगळ्या सासवांचा हाच मोठा प्रॉब्लेम आहे. सांगू का काय प्रॉब्लेम आहे? तुमचा मुलगा तुमच्या बाजूने बोलायला हवा आणि तुमचा नवराही तुमच्याच बाजूने हवा. आता तू काय म्हणालीस, मी तुझी बाजू घेत नाही म्हणजे मी चुकीचा, म्हणजे मी सुद्धा तुझ्याच बाजूने पाहिजे आणि तुझा मुलगा जर त्याच्या बायकोची बाजू घेऊन भांडत असेल, बोलत असेल तर तो चुकीचा. परंतु सुमित्रा, अगं तू चुकतेस. अगं आजकालची मुलं आपल्या आईंना अनाथाश्रमात टाकतात, आपल्या वडिलांना अनाथाश्रमात टाकतात. का? तर त्यांची आजारपणं ही त्यांच्या मुलांसाठी किळसवाणी वाटत असतात, त्यांचं बोलणं त्यांना कटकट वाटत असते आणि या सगळ्याला कंटाळून ती मुलं आपल्या आईवडिलांना आश्रमात टाकतात आणि मागे वळून पाहतही नाहीत गं. परंतु आपला ऋषिकेश, अगं आपला ऋषिकेश किती संयमी आणि शांत आहे गं. अगं त्याने असा विचार कधीच केला नाही. सुमित्राताई म्हणतात, संयमी आणि शांत, आज तो माझ्याशी कशा पद्धतीने बोललाय हे तुम्हाला कळालं नाही का? नाना म्हणतात, नाही, ऋषिकेश काहीही बोलला नाही, ऋषिकेश शांतपणेच बोलत होता, परंतु मिरच्या तर तुला झोंबणारच, कारण त्याने त्याच्या बायकोची बाजू घेतली आहे. म्हणालो ना तुला कसं आहे, तुझा मुलगाही तुझ्या बाजूने हवा आणि तुझा नवराही. अगं प्रत्येकाच्या घरी असंच असतं गं, तुम्ही आई म्हणून चांगले असता, परंतु ज्यावेळी तुम्ही सुना घरी येतात त्यावेळी सासू म्हणून होता तेव्हा मात्र तुमच्या अंगात कोणतं भूत चढतं ना मला तर काही कळतच नाही. आणि म्हणूनच म्हणतात की घरोघरी मातीच्या चुली, तुम्हाला काय करायचं आहे ते करा, असं म्हणत नाना तिथून निघून जातात. तर दुसरीकडे सौमित्र केसबद्दल विचार करत असतो, अभ्यास करत असतो आणि त्याचवेळी अवंतिका येते आणि म्हणू लागते, सौमी अरे बस, 12 वाजून गेले आहेस. तर आता सौमित्र म्हणू लागतो, अवी अगं मी काय करू मला सांग ना, मला तर काहीच कळत नाही. एवढं सगळं करूनही मार्ग तर काही सापडतच नाही आहे, मला तर काहीच कळत नाही. कधी कधी असं वाटतं की देव माझी फिरकी घेत आहे. अगं बघ ना अवी, ज्यावेळी बाहेरची केस असते त्यावेळी मी सहज सॉल्व करतो, परंतु ज्यावेळी माझ्या घरच्यांचा प्रश्न येतो, माझ्या घरच्यांची केस असते तेव्हा मात्र मार्ग बंदच झालेले असतात, सगळे दरवाजा बंद झाले असंच वाटत असतं. अवंतिका म्हणते, नाही सौमी, असं बोलू नकोस. आपण ज्यावेळी लॉ कॉलेजला होतो त्यावेळी आपल्याला जोशी सर काय म्हणायचे, सर्व दरवाजे बंद असले तर ते दरवाजा ठोकायचे नाहीत, तर आपण सौमित्र म्हणतो खिडकीतून आत शिरायचा प्रयत्न करायचा. तर अवंतिका म्हणते, अगदी बरोबर, आपल्याला सर्व दरवाजे बंद वाटत असले तरीसुद्धा खिडकी आपल्यासाठी असू शकते हे विसरून चालणार नाही. सौमित्र म्हणतो, हो अवंतिका सगळं मान्य आहे, परंतु आता काय करावं काहीच कळत नाही आहे.
कारण या सगळ्यामध्ये सगळंच खूप कठीण होत चाललं आहे. अवंतिका म्हणते, सौमित्र, तुझा जानकी वहिनीवर विश्वास आहे ना? सौमित्र म्हणतो, अवी अगं स्वतःपेक्षा जास्त माझा जानकी वहिनीवर विश्वास आहे. तर अवंतिका म्हणते, झालं तर मग तुझा जानकी वहिनीवर विश्वास आणि माझा तुझ्यावर विश्वास. मला खात्री आहे की या सगळ्यातून तू जानकी वहिनीला नक्कीच बाहेर काढशील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जानकी वहिनीवर खुनाचा आरोप केला गेला आहे, परंतु खून जर झाला असेल तर बॉडीही सापडायला हवी, परंतु बॉडी अजूनही सापडली नाही. मग खुनाच्या आरोपाखाली ते वहिनींना अटक करूच शकत नाहीत. तर सौमित्र म्हणतो, हो, परंतु वहिनीला जेल तर होऊच शकते ना, आणि मला तिला कस्टडीही होऊ द्यायची नाही. अवंतिका म्हणते, काळजी करू नकोस, वहिनीला कस्टडीही होणार नाही, कारण माझा तुझ्यावर 100% विश्वास आहे. या सगळ्यातून तू जानकी वहिनीला नक्कीच बाहेर काढशील आणि हो, काही झालं तरी मी तुझ्यासोबत आहे आणि जानकी वहिनी आहेतच. जानकी वहिनी काय म्हणतात हे विसरू नकोस. हार झाली तरीसुद्धा आपले प्रयत्न सोडायचे नाहीत, आपले प्रयत्न चालूच ठेवायचे आहेत. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जानकी खूप अस्वस्थ असते. तिला तिच्या आईची काळजी वाटत असते, आईची आठवण येत असते. जानकी म्हणू लागते, देवी आई, अगं कित्येक वर्षानंतर म्हणजे माझ्या जन्मानंतर जर मी आश्रमात आल्यानंतर माझी आई मला पहिल्यांदा सापडली. तिच्या मायेचा हात माझ्या डोक्यावरून फिरला, तिच्या कुशीत झोपण्याचं मला 2 क्षणापुरतं फक्त सुख मिळालं. आता माझी आई कुठे असेल? देवी आई, माझी आई मला परत मिळवून दे, माझी आई मला हवी आहे. तर दुसरीकडे लताबाईसुद्धा देवी आईला प्रार्थना करत म्हणतात, देवी आई, अगं माझ्या आई मुलीला या सगळ्या संकटातून बाहेर काढ. हवं तर आई म्हणून माझी परीक्षा घे, परंतु माझ्या जानकीला या सगळ्यातून बाहेर काढ, माझ्या जानकीला या सगळ्यातून सुखरूप सोडव. दुसरीकडे जानकी म्हणू लागते, देवी आई, मी काय करू सांग ना, माझी आई जिथे कुठे असेल तिथे सुखरूप असू देत. तर दुसरीकडे लताबाई म्हणतात, माझी पोरगी कुठे असेल तिथे सुखरूप असू देत, माझ्या पोरीच्या आयुष्यात नेहमीच आनंदाचे क्षण येऊन देत, जे काही दुःख आहे ते देवी आई मला दे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, आता ऐश्वर्या सारंगला म्हणू लागते, आता या सगळ्याचा हिशोब जानकीला चुकता करावाच लागणार आहे. आत्तापर्यंत तिने मला जो काही त्रास दिला आहे त्यानंतर आता वेळ आली आहे तिची आणि या सगळ्यातून ती कधीच बाहेर पडणार नाही. तर दुसरीकडे आता पोलीस जानकीला कोर्टात घेऊन येतात. तर आता विरोधी वकील म्हणू लागतात, जानकी रणदिवे यांनी त्यांच्या आईचा खून केला आहे आणि म्हणूनच त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी असंच मला वाटत आहे. तर त्याचवेळी ऑब्जेक्शन घेत सौमित्र म्हणू लागतो, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, जानकी रणदिवे यांनी जर खून केला आहे परंतु खुनाची बॉडी अजूनही सापडली नाही आहे. तर दुसरीकडे ओवी देवाला प्रार्थना करत म्हणते, देवा माझ्या आईला लवकरात लवकर सुखरूप घरी येऊन देत, असं म्हणत ओवी खूप रडत असते. आता नानाही देवाला प्रार्थना करतात. तर आता विरोधी वकील ऋषिकेशला म्हणू लागतात, एवढं सगळं असूनही तुमच्या जर बायकोने आईचा खून केलाय तरीसुद्धा तुम्ही तुमच्या बायकोचीच बाजू घेत आहात, मग मुलगा म्हणून तुम्ही समाजासाठी कलंक आहात, कलंक. आता ऋषिकेशवर झालेले आरोप जानकी सहन करू शकत नाही आणि या सगळ्याची मजा मात्र ऐश्वर्या घेत असते. जानकी म्हणते, बस, तुम्हाला जे काही विचारायचं आहे, जे काही बोलायचं आहे ते मला बोला, परंतु ऋषिकेशची यामध्ये काही चूक नाही. एक मुलगा म्हणून ते काय आदर्श आहेत हे मला चांगलंच माहीत आहे, असं म्हणत जानकीने आता वकिलांची बोलतीच बंद केलेली असते. आता सौमित्र जानकीला या सगळ्यातून कशा प्रकारे वाचवेल आणि ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर आणण्यामध्ये जानकी यशस्वी ठरेल का, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.